की तुमचे स्थान पूर्वीपेक्षाही हीन असेल. महारांना मनुस्मृतीने सांगितलेली तुच्छतेची वागणूक मिळेल. भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये बाजीराव पेशव्यांच्या अठ्ठावीस हजारापेक्षा जास्त सैन्यांचा पराभव पाचशे महार योद्ध्यांनी केला हे आपणा सर्वांना माहीत आहे. या पाचशे महार सैनिकांमधील प्रमुख mahar महायोद्धा सिद्धनाक याच्याबद्दलची आपण माहिती घेऊया. बाजीराव पेशव्यांच्या फौजेत रणझुंजार सिद्धनाक नावाचा एक mahar सरदार महायोद्धा होता. त्याने खर्ड्याची लढाई स्वबळावर पेशव्यांना जिंकून दिली होती. भीमा कोरेगावचे युद्ध सुरू व्हायला एक दोन दिवसांचा अवधी आहे म्हणून बाजीराव अत्यंत खुशीत होता. तो उद्याच्या विजयाच्या धुंदीत होता. सिद्धनाकाचे नातेवाईक इंग्रजी फौजेमध्ये होते. सिद्धनाकाला खिजवण्याची दुर्बुद्धी पेशव्याला सुचली. खवचटपणे खोटा आव आणून बाजीराव पेशवा उद्धटपणे सिद्धनाकाला म्हणाला की खडकी तळ सर झाल्यावर तुझ्या नातेवाईकांचे काय करावे लागेल? mahar सेनापती सिद्धनाकाने ताबडतोब उत्तर देण्याचे टाळले. तो इशारवजा चेतावणी देत म्हणाला, महाराजांनी खडकी तळावर हल्ला करू नये आणि विजयाचीही खात्री बाळगू नये, कारण इंग्रजांचा खडकी तळ नेहमी युद्धाच्या तयारीला असतो. तेथे चोख बंदोबस्त आणि नेहमी जागता पहारा असतो. इथला mahar सैनिक मारो किंवा मरो म्हणतो. खोटा आव आणून उपहासाने बाजीराव पेशवा मोठ्याने हसत हसत म्हणाला, आम्ही तर जिंकल्यास जमा आहोत. तुझे सगळे सोयरे त्या तळावर आहेत. त्यांचे मरण मी जवळून पाहीन. ते वाचले तर त्यांच्या गळ्यात मडके आणि कमरेला झाडू बांधलास म्हणून समज. पेशव्यांचे हे सर्व बोलणे ऐकून सेनापती सिद्धनाकाचे डोके भणाणले. क्रोध काळजात मावत नव्हता. सारा क्रोध गिळून प्रसंगावधान ठेवून पेशव्यांना जाता जाता धिटाईनं सिद्धनाक म्हणाला की आम्ही इंग्रजांच्या बाजूने लढलो नाही आणि श्रीमंत पेशवे महाराजांच्या विरोधामध्येही लढणार नाही. शेवटी मी मनातली भावना व्यक्त करतो की सगळे सोयरे यांना कमी महत्त्व देत लढाईतील दारुगोळा, तोफखाना यांची पर्वाही न करता फक्त तुमच्या आणि तुमच्यासाठी लढत आलो आहे आणि आज त्या जिद्दीने यामागे लढून जर तुम्हाला जय मिळवून दिला तर तर श्रीमंत पेशवे महाराजांच्या साम्राज्यामध्ये आमचे काय स्थान राहील? या सिद्धनाकाच्या प्रश्नाने पेशव्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. राग अनावर झाला. राग आणि तिरस्काराने लालबुंद होऊन ते कडाडले आणि ते सिद्धनाकाला म्हणाले की तुमचे स्थान पूर्वीपेक्षाही हीन असेल. महारांना मनुस्मृतीने सांगितलेली तुच्छतेची वागणूक मिळेल.
अस्पृश्यतेबाबतीत तडजोड नाही. आज ना उद्या तुम्ही mahar आमच्या बाजूने लढला नाहीत तर धर्माविरुद्ध वागलात असे समजून तुम्हासहित तुमच्या बायका मुलांना हत्तीच्या पायाखाली देऊन ठार मारले जाईल, अथवा सामुदायिकरित्या तुमचा सर्वांचा शिरच्छेद करून तुमच्या डोक्याचा चेंडू बनवून गुलटेकडी मैदानावर आम्ही खेळ खेळू, हे पक्के ध्यानात ठेवावे. आता या क्षणाला माझ्या नजरेसमोर थांबू नकोस आणि थांबलास तर तुझा शिरच्छेद करतो, असे म्हणून पेशव्याने तलवारीला हात लावला. तोच सिद्धनाक झटक्यात पेशव्याच्या समोरून रागाच्या भरात पुलगाव तळावरील स्वतःच्या राहुटेकडे आला. स्वाभिमानी रणझुंजार सिद्धनाकाने त्याच्या अधीनस्थ असलेल्या सर्व महासैनिकांना नुकताच घडलेला प्रसंग सांगितला. mahar सैनिकाच्या अंतकरणात ज्वाळा भडकल्या. त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. mahar सैनिक आतापर्यंत श्रीमंत पेशव्यांना आपला धर्मबंधू समजत होते, पण आज ते धर्मबंधू समजण्याच्या लायकीचे नाहीत. त्यांना आमच्यावर सूडच उगवायचा आहे. आमच्या लेकराबाळांना हत्तीच्या पायी तुडवायचे आहे. मनुस्मृतीच्या कायद्यांना मूठ माती द्यायची, पेशव्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची, असे mahar सरदारांनी ठरवले. आम्ही ज्या मातीमधून जन्माला आलो त्या मातीच्या अन्नाची आम्हाला जाणीव आहे. आपल्याच देशवासियांच्या विरुद्ध शस्त्र चालवणे आम्हास आवडले नाही, म्हणूनच आम्ही पेशव्यांचे अन्वित अन्याय सहन केले. माणुसकीसाठी, न्यायासाठी, हक्कासाठी कोणत्याही बाजूने लढणे पाप नाही. आता युद्धातून पेशव्याला मातीत मिळवू असा निर्धार mahar सैनिकांनी केला. उद्याच्या युद्धात ब्रिटिशांच्या बाजूने लढू, जिंकू किंवा मरू. पेशव्यांच्या विरुद्ध धर्मयुद्ध लढण्यासाठी राहुटी गुंडाळत व आणखीन काही विखुरलेले mahar सैनिक बरोबर घेऊन महारांचा प्रतापसूर्य महायोद्धा रणझुंजार सिद्धनाक शिरूर भीमा कोरेगाव रस्त्यावर इंग्रजी लष्करामध्ये दाखल होण्यासाठी आपल्या निष्ठावंत पन्नास mahar सैनिकांसह थांबला. इसवी सन अठराशे सतराच्या डिसेंबर महिन्याचा शेवटचा दिवस होता. शिस्तबद्ध झपाझप पावले टाकीत mahar सैन्य पायी पायी चांदण्या राती काटे गोटे झाडे झुडपे तुडवीत निघाले. पंचवीस ते तीस मैल पायी चालून ते भीमा कोरेगावाजवळ आले. येथे बाजीराव पेशव्याकडून नाराज होऊन निघालेला स्वाभिमानी सिद्धनाक mahar आपल्या निवडक पन्नास साठ शिपायासह कॅप्टन स्टॉन्टन यांच्या पुढे नतमस्तक झाला. त्याने काल घडलेला प्रसंग कॅप्टनला सांगितला. सिद्धनाकने त्याला आपल्या सैन्यामध्ये दाखल करून घेण्याची विनंती केली. यानंतर mahar सेनापती सिद्धनाक व त्याच्याबरोबर असलेल्या mahar सैनिकांना कॅप्टनने सैन्यात दाखल करून घेतले. यामुळे मृत्युंजयी महारांचा आत्मविश्वास वाढला. ही शुभ घटना उद्याच्या नव्या इतिहासाची नांदी ठरणार होती.